नमस्कार, मस्त गावी आलोय आणि पावसाळा सुरू झालाय. आता आम्ही सगळे निघालो धबधब्यावर. माझ्यासोबत आहेत सगळे लहान लहान मंडळी सगळी. आता आम्ही चाललोय धबधब्यावर आंघोळीला. गावाला एवढं मस्त निसर्ग एकदम हिरवं हिरवंगार झालेलं आहे. आता आम्ही सगळे चाललोय. पुढची मजा तुम्हाला मी पुढे गेल्यावर दाखवतो. चला माझ्यासोबत. हम्मा चल, भिजू नको, चल चल.
भिजत नाही.
पावसाळा आला की लहान लहान मुलं किती खुश असतात पावसात भिजायला. चला,
पण शाळा चालत नाही.
असं चालता चालता मला माझी पहिली शाळा म्हणलं दाखवूया तुम्हाला. गावाला आलं की हे सगळं बघायला खूप मजा येते. सगळीकडे हिरवं हिरवं गालीच्यासारखं पसरलेलं असतं पावसामध्ये. आता हळूहळू शेतीला सुरुवात होईल. चला या, तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. आपल्या तिकडे जायचंय. आता स्टॉप कर. ही आमच्या गावची नदी.
मी शायनिंग मारतो. तिथं जायचंय. आता हे खेळायला जाऊया आपण.
चला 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 इथून. इथे रस्ता आहे.
चला, चल रे दादा.
जा जा झोक्याकडे जा.
चप्पल का नाही तेच?
काढू.
ओके.
बस झालं.
तुम्ही नाही बसणार? पाणी खारट,
तुझ्या का तुला तुझ्या काय तुला हा?
थंडी पाडू का? नको, कपडे खराब होतील माझे.
मग घरी गेल्यावरती चेंजच करायचं.
नको, चेंज नाही करायचं, आंघोळ नाही करायची. कसं आहे स्विमिंग पूल? सगळ्यात सगळ्यात मोठं स्विमिंग पूल.
पप्पा खाली चला ना.
असंच आम्ही एक झाडावर एक असं एक नवीन फुल बघितलंय.
दादा
विशाल चढलाय, बघू आता काय आहे ते, कसं फुल आहे ते. विशाल, काय नाव आहे त्या फुलाचं?
दादा बघ
ऑर्किड आहे ते, ऑर्किड म्हणून हे करतात.
दादा
मस्त फुलं.
झाडावर येतं?
हो, एक
हो रे, मस्त आहे,
दादा
एक नंबर आहे.
मस्त आहे, मस्त आहे. ये घेऊन ये खाली, बघूया आपण.
दादा फिश बघायला, फिश मोठी आहे. ती बघ, ती बघ, ती बघा, ऑरेंज कलर
कुठे फिश आहे? नाही नाही, फिश नाही ते.
फिश आहे.
असंच बघितलं. हे काय आहे, तुम्हाला जर माहिती असेल तर मला फक्त याचं नाव सांगा कमेंटमध्ये, कारण की हे मला ऑर्चिड टाईपमध्ये वाटतंय.
पप्पा पडत
तर तुम्हाला याची काय माहिती असेल तर मला जरूर कळवा.
पप्पा पाणी, पप्पा इथं खूप आहे पाणी.
काही नाही होत.
नाही पप्पा पाणी इथं. भिजला किरण काका,
मी पण भिजणार आहे.
भिजत मग. पप्पा लय पाणी आहे. नाही दादा इकडे.
विशाल मस्त धबधब्याखाली मस्त आस्वाद घेतोय. असंच जरा हे बघा, लहान लहान मुलं कशी मस्ती करतायत. आता मनसोक्त या धबधब्याखाली भिजून झाल्यानंतर आता आम्ही निघतो घरी. घरचे वाट बघतायत, चला निघूया पुढे. हे बघा, चिपळूणवरून आमच्या गावाला पाचची एस टी आलेली आहे.
मस्त म्हशी मस्त चरतायत, निवांत एकदम. पूर्ण अंधार झालाय, पाऊस पडणार आज.
नको किरण काकाची.
चला हमा. आता आम्ही पावसात भिजलो होतो मस्त. तर आम्ही कुरकुरे खात चाललोय दोघं. तुझे कुरकुरे कुठे आहेत?
हे ते.
दाखव ना मग. अरे मग असं ठेवायचं नाही, फोड मग.
पडू.
हे बघ माझे मस्त कुरकुरे खात चाललोय आम्ही. चला, पावसात भिजल्यानंतर टाइमपास कुरकुरे. असंच फिरता फिरता नजर गेली तर इथे आम्हाला केळी दिसलेत. आज संध्याकाळी ह्या गायबच करतो. काजू. अशा प्रकारे आम्ही आलो फिरून. आता चाललो आम्ही घरी. घर आलं, भेटू परत नवीन ब्लॉगमध्ये. Thank you.